चला, सकाळी सकाळी आपल्या आणि एका नवीन व्हिडिओची सुरुवात फ्रेश फ्रेश. नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मस्त वाटतं नाही हा रंग? काही काही रंग जे असतात ना, आपण दुकानामध्ये घेऊ असं वाटत नाही, पण ही मला दिलेली साडी आहे, पण इतकी परफेक्ट आणि सुंदर आहे, छान आहे एकदम. आणि मुख्य म्हणजे खूप मोठी आहे. ब्लाऊज शिवून सुद्धा हिचा पदर एवढा मोठा आला आहे, नाहीतर माझे पदर एवढेच येतात, कारण उंचीमुळं काय होतंय मला, नाहीतर मग इथे अगदीच दोन निऱ्या येतात. इथे निऱ्या पण भरपूर आल्यात गौरीसारख्या. साडी मस्त घळघळीत मोठी, उंचीलाही खूप छान आहे. नाहीतर हल्लीच्या ज्या साड्या आहेत की नाही, त्या उंचीला पण अगदी थोडंसं मिळतं इथे आतमध्ये धरायला. आणि तुम्हाला सांगते, याच्यासाठी सुद्धा ब्लाऊज शिवला की पदर लहान हो येतो आणि निऱ्या कमी येतात. समजा एखादी तब्येतीने चांगली असेल तर तिनं तर ब्लाऊज काढूच नाहीत, ब्लाऊजचे पीस त्यातनं काढूच नाहीत, हेच खरं. हल्लीच्या साड्या आहेत ना, त्या फारच अशा कट साईज आहेत. जरा मी त्यातल्या त्यात जरा बारीक आहे म्हणून चालतंय हो मला, पण मग तरीसुद्धा उंची आहे ना, मग त्यामुळे मग मला पदर कमी काढायला लागतो. आणि मग मी सांगते नाही माझी फॅशन आहे, माझी फॅशन आहे, पुरतच नाही तर काय करायचं. भुवईचे केस पांढरेसुद्धा व्हायला लागलेले आहेत, पण त्याला काय डाय करता येत नाही, त्यामुळं भुवईचे केस दाट कसे करायचे, भुवईचे केस हे बघा चंद्रकांता, भुवईचे केस पांढरे आहे कसे आहेत ते काळे कसे करायचे, पेन्सिल लावून करायचे, मग काय करणार, काय तिथं काय डाय लावणार आहे. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा इतके कलर्स मिळतात ना, आपल्याला माहीत नसतात. हे तीनही कलर्स वेगळे वेगळे, तीनही कलर्स वेगळे. हा अगदी लाल बुंदा आहे, हा जरासा मरून आहे. छान वाटतात पण सगळे कलर्स आहेत की नाही, तिन्ही कलर्स वेगळे आहेत की नाही.
चला, आता हा साडीचा जो कलर आहे की नाही तो थोडा युनिक आहे. आता ह्याच्यात परकर कुठला घालायचा आहे, कारण की परकर मला ह्याच्या मॅचिंग मिळालाच नाही. मग म्हटलं काय करू काय करू विचार करत होते आज. मग लक्षात आलं इथे आतमध्ये अस्तराला जो रंग वापरला आहे तो म्हटलं आपण परकर घालायचा. ग्रे कलर चक्क घातलेला आहे आज, पण ह्या रंगाचा मिळालाच नाही हो परकर. छान आहे पण हा, ही अशी मस्त एकदम. आवड्या आवड्या. Thank you thank you. कोल्हापूरला गेले होते की नाही तेव्हा ओटी भरलेली. आता ह्या कशाला घेतल्यात? हां, ह्या बांगड्यासुद्धा ह्या साडीबरोबरच दिल्यात बरं का. म्हणजे साडी बरोबर काय काय आपण द्यायला पाहिजे, बांगड्या मॅचिंग द्यायला पाहिजे, परकर द्यायला पाहिजे, ज्वेलरी द्यायला पाहिजे. किती किती आपल्याला मॅचिंग लागतं नाही हल्ली. नुसतं काय आपलं काहीतरी घातलं म्हणजे चालत नाही. चला, आता मावशींनी ब्लाऊज शिवून आणून दिलेत, सगळे घालून बघितले, हात लागला दुखायला. किती व्यायाम तो. एक साडी नेसायची म्हणजे किती व्यायाम आहे माहिती आहे काय? साडी नेसा, निरनिराळे योगा केल्यासारखं आहे. एक ब्लाऊज घालायचं म्हणजे असा हात करायचा, असा हात करायचा, असा हात घालायचा, असा हात घालायचा, असं मागणं करायचं, असं भराभर इथे हुकलूक लावायचे. किती तो व्यायाम एक ब्लाऊज घालायचा म्हणजे. एक साडी नेसायची म्हणजे ती अशी घ्यायची, अशी घ्यायची, मग असा पदर घ्यायचा, इकडे पिन लावायची अशी, म्हणजे बघा किती असं वळायचं. हे सगळे योगा पोश्चरच आहेत की. आणि हे असे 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 निर्या करायच्या. हे बघा, हे हाताचे किती व्यायाम आहेत हे असे सगळे, असं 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 सगळं निर्या डकवायच्या. इकडून अशी साडी घ्यायची, इकडून अशी साडी घ्यायची, इकडे पदर लावायचा. काय व्यायाम आहे साडी नेसताना. ड्रेस म्हणजे काय, वरनं एक आपलं घातलं, खालनं घातलं, काम खलास. किती व्यायाम आहे. नेसा साडी, नेसा साडी. नेसणे एक व्यायाम, योगा करायची गरज नाही, इतका सुंदर व्यायाम आहे हा. आणि तुम्हाला सांगते, आता ब्लाऊज घालून बघितले तर हा एक मस्त झाला आहे. बाकी सगळे ब्लाऊज बाकी सगळे छान बसलेत. या हाताला जर असे लूज झालेत हे सगळे, दोन दोन हा ब्लाऊज. हे ओटी भरलेले एक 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 पीस आहेत, ते मी सगळे शिवतेच ओटी भरलेले पीस, कारण ओटी भरणाऱ्यांनी किती आनंदाने भरलेले असतात ना, त्यामुळे ओटी भरताना पीससुद्धा चांगले भरा, समोरच्याला दुसऱ्याला देता द्यावे असे वाटले नाही पाहिजे. हे बघा, हा जरा हाताला थोडा सैल झाला, आता इथून फक्त एवढाच घालायला पाहिजे मला टीप. याचंही तसंच. हे नवीन ह्या वर्षी या अशा ब्लाऊज, सगळे ब्लाऊज आता ह्या वर्षी असेच आहेत साड्यांचे, <laughs> पदर असल्यासारखं. याचंही तसंच झालं, जरासं इकडचं. बरं असू दे, चला आता. म्हणजे बघा, एक साडी नेसायची म्हणजे किती काम आलं आणि किती व्यायाम झाला, है की नाही. आणि साडी नेसायची म्हणजे कसं तरी करून चालत नाही, सगळं छान पाहिजे, टापटेप, तर ते छान दिसतो. बघा, परफेक्ट स्टाईल, फॅशन सगळं मेंटेन करावं लागतं साडी नेसायचं म्हणजे. तुम्ही ह्या साडीमध्ये लाल परकर घातलात चालेल का, पिवळा ब्लाऊज घातलात चालेल का? नाहीच चालणार. त्याच्यापेक्षा म्हणून साड्या नेसा म्हणते मी, माणूस व्यवस्थित राहायला शिकतो. आणि तुम्ही त्याचाच कंटाळा करता. कोणतरी परवा एक व्हिडिओ बघितला, हे फक्त 3 ब्लाऊज असले की कुठलीही साडी नेसू शकता. काही येडवीड लागले? प्रत्येक ब्लाऊजवर, प्रत्येक साडीवर 3-3 ब्लाऊज असतात. आणि तुम्ही कुठलं सांगताय 3 ब्लाऊज असलं तर सगळ्या साड्या त्याच्यावरच नेसायच्या? काय ते <laughs> काही पण व्हिडिओ तुम्ही तरी कराल काय असं? चला आता हे काम माझ्याजवळ फार मोठं आहे. ब्लाऊज शिवून आले हो, पण ते फिटिंगला बसतात की नाही हे जर का तुम्ही आयत्या वेळेला करायला गेलात, साडी नेसायच्या वेळेला, तर काही ना काहीतरी गोंधळ होतोच. त्यामुळे हे सगळं आधी ब्लाऊज आले शिवून, आधी त्याच्यासाठी साड्या आधी विकत घ्यायच्या, मग टेलर अँड मशीनकडे जाऊन देऊन यायचं, मग ते शिवून आले की घालून बघायचं, म्हणजे आपल्याला वेळेला सणासुदीला बरोबर घालता येतात. हे एवढं फार जास्त काम असतं माहिती आहे काय, असं सहज नाही. दुकानातनं विकत आणली पूर्वीसारखी साडी आणि एक काळा आणि एक पांढरा, 2 ब्लाऊज आणि एक लाल, 3 ब्लाऊज असले की काम झालं. असं नाही आता पूर्वीसारखं. जेवढ्या साड्या त्याच्या दुप्पट ब्लाऊज पाहिजेत. कारण ह्या साडीवर मी पुन्हा हेच ब्लाऊज घातलं तर ते तेच तेच वाटेल ना, जरा वेगळं पण काहीतरी करायला पाहिजे.